जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलच्या जागर नवदुर्गांच्या या उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज या नवदुर्गांपैकी सहावी दुर्गा माता कात्यायनी हिच्याविषयी माहिती आणि महती हिची ऐकूया निवेदनातून आणि कवितातून. आजची कविता सादर करणारे आपली दुर्गा आहेत सौ संजना विद्याधर जुवाटकर. या ठाण्याला राहतात. त्या लेखिका आहेत, कवयित्री आहेत आणि गझलकारासुद्धा आहेत. त्यांच्या आतापर्यंत संचित संजनाचे आणि आपले जीवन गाणे हे दोन कविता संग्रह प्रकाशित आहेत. अनेक कविता स्पर्धांमध्ये त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या कवितांना, गझलांना पारितोषिकं मिळालेली आहेत. तशाच अनेक कविता स्पर्धांमध्ये, काव्यसंध्यांमध्ये त्या निश्चितच भाग घेतात. गझल मुशायरामध्ये त्यांचा सहभाग असतो. तसेच त्यांचे ललित लेख हे खूप उत्तमच असतात, म्हणजे पुन्हा पुन्हा वाचावे इतके. पूर्वी त्यांनी शिक्षिकेची नोकरी केलेली आहे. आता सध्या त्या गृहिणी आहेत. त्यांच्याकडून आपण माता कात्यायनी ही कविता ऐकणार आहोतच. तसेच या चॅनलवर आत्ता गणपतीपूर्वी एक कविता आणि गेल्या वर्षी एक कविता अशा दोन कविता त्यांनी सादर केलेल्या आहेत. त्याही या कवितेच्या शेवटी तुम्हाला दिसतील, त्याही ऐका. आता आपण माता कात्यायनीवरील थोडीशी माहिती घेऊया. ऋषी कात्यायन यांच्या घनघोर तपाने देवी प्रसन्न होऊन त्यांना देवीचे दर्शन झाले. त्यांच्या विनंतीनुसार मातेने त्यांच्या घरी जन्म घेतला, म्हणून आईचे नाव, त्या म्हणजे त्या मुलीचे नाव आपण आता माता म्हणतो, कात्यायनी असे ठेवले. मातेला चार भुजा असून कमल व तलवार धारण केलेली आहे. तिच्या भव्यदिव्य तेजाला सिंह वाहन म्हणून शोभतो.
तिचे तेज पाहता ती दुसरा सूर्य भासते. प्रभू श्रीराम आणि भगवान कृष्णांनी या मातेची उपासना करून युद्धामध्ये विजय मिळविले होते. तसेच कृष्णप्राप्तीसाठी ब्रजवासी गोपिका माता कात्यायनीचीच पूजा करीत. जे संशोधन क्षेत्रात आणि विज्ञान क्षेत्रात काम करतात त्यांना देवी नेहमीच आशीर्वाद देते. कात्यायनी देवी तिला मधाचा नैवेद्य आवडतो. तसेच लाल रंगाची फुले आवडतात. तिच्या पूजनाने धर्म, धन, मोक्षाची प्राप्ती होते. वासना जळून जातात. दुर्गापूजनात कात्यायनी देवीची सहाव्या दिवशी पूजन केले जाते. आता आपण संजना जुवाटकर यांच्याकडून ही कविता ऐकूया. मित्रांनो, कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा कविता आपल्या मित्रमंडळींना आणि या उपक्रमातील नवदुर्गांच्या कविता सगळ्या ऐका. तसेच या चॅनलवर जवळजवळ 400च्या आसपास कविता आहेत, त्याही सवड मिळतील तेव्हा नक्की ऐका. आणि चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर तो अवश्य करा. आता उद्या आपण सातवी देवी माता कालरात्री हिच्यावरील कविता ऐकूया.
नमस्कार, मी सौ संजना विद्याधर जुवाटकर, कळवा, ठाणे. सर्व श्रोत्यांना नवरात्रीच्या खूप खूप सुंदर शुभेच्छा. आज आपण नवरात्री उत्सवानिमित्त जागर नवदुर्गांचा या उपक्रमात नवदुर्गांपैकी सहावी दुर्गामाता कात्यायनीवरील माता कात्यायनी ही कवी मनमोहन रोगे सरांची अष्टाक्षरी रचना ऐकूया. माता कात्यायनी. घोर तपश्चर्या होती कात्यायन महर्षींची. घोर तपश्चर्या होती कात्यायन महर्षींची. कन्या प्राप्तीसाठी केली पूजा पार्वती मातेची. कन्या प्राप्तीसाठी केली पूजा पार्वती मातेची. भगवती पारंबेची जन्म घेई कतकुळी. गोत्र कात्यक ऋषींचे धन्य जाहले त्यावेळी. गोत्र कात्यक ऋषींचे धन्य जाहले त्यावेळी. कात्यायनी नाम दिले कात्यायन महर्षींनी. कात्यायनी नाम दिले कात्यायन महर्षींनी. चार भुजा कमळनी तलवार हाती दोन्ही. चार भुजा कमळनी तलवार हाती दोन्ही. रामकृष्णांनी पूजिली माता कात्यायनी देवी. रामकृष्णांनी पूजिली माता कात्यायनी देवी. यश दिधले तयांना अशी आईची थोरवी. यश दिधले तयांना अशी आईची थोरवी. कृष्ण प्राप्तीसाठी बृज गोपिकांनी पूजा केली. कृष्ण प्राप्तीसाठी बृज गोपिकांनी पूजा केली. बृजवासी मानती ती मुख्य देवता आपुली. बृजवासी मानती ती मुख्य देवता आपुली.
भव्य दिव्य स्वरूपाला सिंह वाहन शोभतो. भव्य दिव्य स्वरूपाला सिंह वाहन शोभतो. तेज तिचे पाहुनी ती सूर्य दुसरा भासतो. तेज तिचे पाहुनी ती सूर्य दुसरा भासतो. कार्यक्षेत्र संशोधन ज्यांचे मानती दैवत. कार्यक्षेत्र संशोधन ज्यांचे मानती दैवत. वैज्ञानिक युगी त्यांना कात्यायनी देई साथ. वैज्ञानिक युगी त्यांना कात्यायनी देई साथ. द्यावा नैवेद्य मधाचा मध आवडे आईला. द्यावा नैवेद्य मधाचा मध आवडे आईला. रंग आवडता लाल फुले लाल घ्या पूजेला. रंग आवडता लाल फुले लाल घ्या पूजेला. धर्म धन मोक्ष लाभे कृपा होता माऊलीची. धर्म धन मोक्ष लाभे कृपा होता माऊलीची. जळे वासना सहज जाती कारणे दुःखाची. जळे वासना सहज जाती कारणे दुःखाची. नवदुर्गा पूजनात मान सहाव्या दिवशी. नवदुर्गा पूजनात मान सहाव्या दिवशी. करू पूजा मनोभावे मिळे आनंदनी खुशी. करू पूजा मनोभावे मिळे आनंदनी खुशी. मिळे आनंदनी खुशी. धन्यवाद.